Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक मनपा व ई-लाईट क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने नंदिनी नदी स्वच्छता मोहीम आयोजन. नाशिक. माझी वसुंधरा सप्ताहाच्या निमित्ताने नाशिक महानगरपालिका व ई-लाईट क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने आज नंदिनी नदी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने नंदिनी नदी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या विशेष उपक्रमात नाशिक महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त IAS Karishma Nair madam आणि शिक्षण, पर्यावरण व गोदावरी संवर्धन विभागाचे उपायुक्त नितीन पवार सर यांनी सक्रिय सहभाग घेतला. अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर मॅडम, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त अजित निकम सर व पर्यावरण व गोदावरी संवर्धन विभागाचे उपायुक्त नितीन पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली या मोहिमेचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण स्वच्छता मोहिमेवर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सल्लागार राहुल बोबे यांनी देखरेख केली. या उपक्रमात महानगरपालिकेच्या विविध विभागांचे DSI, SI व कर्मचारी, शिक्षण विभागाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, ई-लाईट क्लब संस्थेचे स्वयंसेवक तसेच अनेक नाशिककर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. सर्वांनी मिळून नंदिनी नदीच्या परिसरात स्वच्छता करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. या मोहिमेद्वारे नाशिक महानगरपालिकेने नदी संवर्धनासाठीचा आपला प्रयत्न अधिक दृढ केला असून भविष्यातही असे उपक्रम सातत्याने राबविण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल.